sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्रदालन म्हणजेच महांकाली कलेक्शन. आणि महांकाली कलेक्शन खास तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे दसरा दिवाळी महोत्सव. यामध्ये तुम्ही जिंकू शकता रोज एक वॉशिंग मशीन. प्रत्येक एक हजार रुपयांच्या खरेदीवर मिळणार आहे तुम्हाला एक लकी ड्रॉ कुपन आणि तीन हजार रुपयांच्या खरेदीवर मिळवा आकर्षक अशी भेटवस्तू. ही ऑफर दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतच आहे बरं का. तुम्हाला इथे मिळणार आहे भरपूर व्हरायटी आणि भरपूर डिस्काउंट. तेव्हा ही दिवाळी सेलिब्रेशन करा फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन सोबतच.
सांगलीतून बालकाचे अपहरण, तीन दिवसानंतर बाळाची सुखरूप सुटका. सांगलीच्या police दलाने बालकाची सुखरूप सुटका केली. sangli शहरात विश्रामबाग चौक येथे फुगे विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या एका कुटुंबातील एक वर्षाच्या बालकाचे अज्ञाताने अपहरण केलेले होते. लहान बालकाचे अपहरण केल्याची घटना घडल्याने sangli जिल्ह्यात खळबळ माजलेली होती. सदरची घटना दिनांक वीस ते एकवीस या दरम्यान रात्री घडलेली होती. या प्रकरणाचा पोलिसांनी छडा लावलेला असून सांगलीच्या एल सी बी पथकाने अपहरण झालेल्या बालकाची सुखरूप सुटका करून एक वर्षाच्या बाळाला sangli जिल्ह्याचे police अधीक्षक sandipghuge यांनी आई वडिलांच्या ताब्यात दिले आहे. आपले बाळ परत मिळाल्याने आई वडिलांच्या डोळ्यात अश्रू आलेले होते. या प्रकरणी पोलिसांनी इनायत अब्दुल सत्तार गोलंदाज वय त्रेचाळीस राहणार किल्ला भाग मिरज तालुका मिरज जिल्हा sangli याला अटक केलेली आहे. या प्रकरणातील इम्तियाज पठाण व वसीमा खान दोघेजण अद्याप फरार आहेत. सांगलीच्या विश्रामबाग चौकातून दिनांक वीस ते दिनांक एकवीस रोजी रात्री फुगे विक्री व्यवसाय करणाऱ्या कुटुंबियांसमवेत एक वर्षाचे बाळ झोपलेले होते. त्यावेळी बालकाचे अपहरण अज्ञातांनी केलेले होते. या घटनेचे गांभीर्य ओळखून police अधीक्षक sandipghuge, अप्पर police अधीक्षक कल्पना बारवकर यांनी विश्रामबाग police तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस लवकरात लवकर बालकाचा शोध घेऊन अपहरण करणाऱ्या इसमाची माहिती काढून त्यांना अटक करून गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे police निरीक्षक सतीश शिंदे यांनी सहाय्यक police निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार केले होते. या पथकातील police head constable Sandeep Nalawade व अमीर शाह फकीर यांना तांत्रिक विश्लेषणाद्वारे तसेच गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की विश्रामबाग चौकातून अपहरित झालेले बालक हे गोलंदाज व इम्तियाज पठाण व वसीमा खान यांनी अपहरण केल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीप्रमाणे पोलिसांच्या पथकाने इनायत गोलंदाज याला मिरज येथून ताब्यात घेतले असता त्याच्याकडे पोलिसांनी कसून चौकशी केली असता गोलंदाज याने सांगितले की इम्तियाज पठाण व वसीमा खान यांनी मिळून बालकाचे अपहरण करून सदरचे बालक हे सध्या रत्नागिरी जिल्ह्यातील सावर्डे गावात असल्याची माहिती दिली. सांगलीच्या police पथकाने तातडीने रत्नागिरी जिल्ह्यात तपास केला असता सदरचे बालक सावर्डे गावात सचिन राजे शिर्के यांच्या ताब्यात मिळून आले. त्यांच्याकडे या बालकाबाबत चौकशी केली असता त्यांना मूल बाळ नसल्याने त्यांना सीमा पठाण व हिच्या मदतीने इनायत गोलंदाज इम्तियाज पठाण यांनी कायदेशीर प्रक्रिया करून मूल आपणास मिळवून देतो असे खोटे सांगून पैसे घेतले होते. दिवाळीच्या मुहूर्तावर यांनी बाळ त्यांच्या ताब्यात देऊन दिवाळीनंतर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करू असे खोटे सांगून बाळ त्यांच्या ताब्यात दिले होते. सदर बालकाची वैद्यकीय तपासणी करून sangli जिल्ह्याचे police अधीक्षक sandipghuge, अप्पर police अधीक्षक कल्पना बारवकर यांनी या बालकाला आई वडिलांच्या ताब्यात दिले. आपल्या मुलाला सुखरूपपणे तीन दिवसानंतर पाहिल्यानंतर आई वडिलांना अश्रू अनावर झाले. सर्व कुटुंबियांनी sangli police दलाचे आभार व्यक्त केले आहेत. सदर गुन्ह्यातील आरोपींना ताब्यात घेऊन पुढील तपासकामी विश्रामबाग police ठाण्याकडे तपासकामी वर्ग करण्यात आले आहे. इम्तियाज पठाण हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी खंडणी, फसवणूक, विनयभंग, दुखापत तसेच आर्म ऍक्टचे गुन्हे दाखल आहेत. पठाण व वसीमा खान यांचा शोध घेण्यासाठी police पथके कार्यरत असून त्यांचा शोध घेऊन त्यांना लवकरच ताब्यात घेतले जाईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. यावेळी झालेल्या पत्रकार परिषदेत sangli जिल्ह्याचे police अधीक्षक sandipghuge यांनी दिलेली माहिती आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
अ, sangli जिल्हा police दलाने एक एक वर्षाचं बाळ ज्याचं अपहरण झालं होतं, त्याचा जो गुन्हा नोंद विश्रामबाग police स्टेशन येथे गुन्हा नंबर तीनशे एकोणसाठ ऑब्लिक पंचवीस असा करण्यात आला होता. साधारण वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हे बाळ रात्रीच्या सुमारास मध्यरात्री त्याच्या आईवडिलांच्या ताब्यातून हे नेण्यात आलं होतं. या एक वर्षाच्या बाळाचे आईवडील हे राजस्थान राज्यातील मजूर sangli इथे आलेले होते आणि मध्यरात्री हे बाळ नेल्यामुळं घरच्यांनी त्याची कोणती कल्पना नव्हती, परंतु जे police विभागाकडं पुरावे उपलब्ध झाले, तपासामध्ये जी पुढं गती देण्यात आली, त्यानुसार आम्हाला काही संशयित व्यक्ती आणि वाहन त्या ठिकाणी आढळून आलं. त्याच्या आधारावर आम्ही हे बाळ तात्काळ आरोपीने ज्या ठिकाणी देण्यात आलं होतं त्या ठिकाणून सुखरूप परत आणलेलं आहे आणि त्याच्या आईवडिलांच्या पालकांच्या ताब्यातही दिलेलं आहे. यामध्ये एकूण तीन आरोपींचा सहभाग असल्याचा आतापर्यंत तपासात निष्पन्न होत आहे. एका आरोपीस पोलिसांनी, गोलंदाज नावाचा एक आरोपी आहे, त्यास पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. इतर दोन आरोपी आम्ही तात्काळ ताब्यात घेऊ. माझं सर्व नागरिकांना या ठिकाणी नम्र आव्हान असेल की आपण आपली लहान मुलं यांची काळजी घेणं ही आपली जबाबदारी आहे. इव्हन आपल्या शेजारील पण जी लहान मुलं असतील, कोणत्याही प्रकारे संशयित व्यक्ती आपल्या परिसरामध्ये आढळून आला किंवा तसं काही आपल्याला जाणवलं तर तुम्ही पोलीस विभागाशी संपर्क साधा आणि आपण एक जागरूक नागरिक म्हणून आपली भूमिका त्या ठिकाणी पार पाडणं अत्यंत गरजेचं आहे. मी माझ्या टीमचं कौतुक करतोच आणि सोबतच त्यांना योग्य तो रिवॉर्ड पण त्या ठिकाणी त्यांच्या चांगल्या कामगिरीसाठी आमच्याकडून देण्यात येईल. जय हिंद.